नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार तीनशे. छत्रपती संभाजीनगर एक हजार ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार नऊशे. चंद्रपूर गंजवड तीन हजार ते चार हजार दोनशे पन्नास, सरासरी तीन हजार सातशे पन्नास. विटा दोन हजार पाचशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. कराड एक हजार ते तीन हजार, सरासरी तीन हजार. नागपूर दोन हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. अमरावती तीन हजार ते तीन हजार सहाशे, सरासरी तीन हजार तीनशे. सांगली आठशे ते तीन हजार, सरासरी एक हजार नऊशे. लासलगाव एक हजार ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार सहाशे ऐंशी. लासलगाव विंचूर एक हजार ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार सातशे. मनमाड आठशे ते दोन हजार सातशे एकाहत्तर, सरासरी दोन हजार सहाशे पन्नास. पिंपळगाव बसवंत एक हजार ते तीन हजार एक, सरासरी दोन हजार सातशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.